मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की म्हाडाने नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक खुशखबर दिलेली आहे. खुशखबर अर्थातच अशा लोकांसाठी की ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस करायचा आहे, ज्यांना स्वतःचं दुकान टाकायचं आहे किंवा छोटी मोठी काही व्यवसाय कामे असतील ती करायची असेल, नक्कीच त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थातच काय तर मुंबई मंडळाकडून लवकरच एकशे सत्तर दुकानांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि ती दुकाने खुल्या मार्केटमध्ये विक्री केली जाणार आहेत. आता नेमकी दुकाने कुठे आहेत, त्यांचा एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, हे सगळं आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, म्हाडाकडून जी काही दुकानांची लॉटरी येणार आहे किंवा दुकानांची योजना येणार आहे, अनेकांनी विचारलं की सर मुंबईमध्ये कुठे कुठे दुकान येतील, त्यांचा एरिया काय असेल किंवा ती दुकाने नेमका कुठे असतील, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. आणि आपल्याला माहित आहे की सन दोन हजार एकोणीसच्या नंतर म्हाडाची कुठलीही दुकानांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाहीये. अर्थातच चार ते पाच वर्षानंतर ही जाहिरात प्रसिद्ध होते किंवा ही लॉटरी आपल्याला मिळते आणि म्हणून कुठेतरी याच योजनेच्या माध्यमातून अनेकांच्या दुकानांचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्वाचं म्हणजे जी काही दुकानांची लॉटरी येते, लॉटरी हा शब्द वापरणं चुकीचं ठरेल. दुकानांची जी काही योजना येणार आहे ती सामान्य दुकानांची, सामान्य घरांची जशी लॉटरी असते तशी ती काढली जात नाही. म्हणजे जसे आपण ऑनलाईन फॉर्म भरून लॉटरी ड्रॉ काढला जातो, त्याच्यात विजेत्यांची नावे घोषित केली जातात, अशा प्रकारचं इथे पद्धत नसते. इथे ई लिलाव पद्धतीने त्या दुकानांची विक्री केली जाते. ई लिलाव पद्धत यानी की बोली पद्धतीने या दुकानांची विक्री केली जाते. आता एकंदरीत जे काही दुकानं आहेत मित्रांनो, ती दुकानं वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका कुठे कुठे दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आपण ते पाहूया. प्रत्यक्षानगर सायन या ठिकाणी पंधरा दुकानं आहेत. स्वदेशी मिल या ठिकाणी पाच दुकाने आहेत. गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी आठ दुकाने आहेत. तुंगा पवई या ठिकाणी तीन दुकाने आहेत. बिंबिसार नगर गोरेगाव या ठिकाणी सतरा घरे सतरा दुकाने आहेत. मालवणी मालाड या ठिकाणी सत्तावन्न दुकानं आहेत. charkop या ठिकाणी चौतीस दुकानं आहेत. मागाटणे या ठिकाणी बारा दुकानं आहेत. कांदिवली या ठिकाणी बारा दुकानं आहेत आणि अन्य ठिकाणी एकूण पाच दुकानं अशी एकूण एकशे सत्तर दुकानांची ही योजना ही म्हाडाकडून लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. आता अतिशय महत्वाचं मित्रांनो, ह्याचा कार्पेट एरिया जो काही सांगितला गेला तो नऊ मीटर ते दोनशे मीटर पर्यंत सांगण्यात आलेला आहे. अर्थातच शहाण्णव स्क्वेअर फीट ते दोन हजार ते एकवीसशे स्क्वेअर फीट पर्यंत या दुकानांचा कार्पेट एरिया सांगितला जात आहे, जी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महागडा किंवा सगळ्यात टॉप मोस्ट लोकेशन बघितलं तर बिंबिसार नगर गोरेगाव येथील जो काही प्रकल्प आहे, अक्षरशः वेगळा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, वेगळा मॉल टाईप कॉम्प्लेक्स त्यांनी बनवलेला आहे. तुम्ही त्याचे मी तुमचे व्हिज्युअल्स तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचा तो मॉल आहे, तुम्ही पाहू शकता व्हिज्युअल्समध्ये. तर एकंदरीत खूप चांगल्या पद्धतीने, खूप चांगल्या लोकेशनला आहे, हायवे पासून जवळ आहे. जे काही बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व आहे या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. खरं तर हा प्रकल्प, ही दुकाने बऱ्याच वर्षापासून तयार आहेत मित्रांनो, परंतु याची जाहिरात आतापर्यंत प्रसिद्ध करण्यात आलेली नव्हती. पण आता हे सगळी दुकानं या योजनेच्या माध्यमातून विक्री केली जाणार आहेत आणि म्हणून कुठेतरी चांगल्या लोकेशनला, चांगल्या ठिकाणी आपल्याला दुकानं किंवा घरे घेण्याची संधी मिळणार आहेत. आहे आता हे दुकानं वेगवेगळ्या व्यवसायासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहेत, जसं की बँक आहे किंवा एटीएम आहे किंवा कटलरी आहे किंवा बुक शॉप आहे. असे वेगवेगळे जे काही त्याच्यामध्ये दुकानं दिले ते वेगवेगळ्या दुकानांसाठी, वेगवेगळ्या उद्देशासाठी, म्हणजे सर्वसामान्य जीवनात, दैनंदिन जीवनात आपल्याला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता पडते अशा दुक अशाच वस्तूंसाठी किंवा अशा व्यवसायासाठी ही सर्व दुकाने राखीव ठेवलेली आहेत. म्हणजे तुमचं शॉप असेल, तुमचं ऑफिस असेल, झेरॉक्स सेंटर असेल, असे वेगवेगळ्या एरियाची वेगवेगळी दुकाने या ठिकाणी आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ही ज्या ज्या ठिकाणी सांगितलेली आहे दुकानं, ज्या ज्या ठिकाणी सांगितले प्रत्येक ठिकाणची दुकानांची जे काही कार्पेट एरिया तो कमी जास्त आहे त्याच्याप्रमाणे त्यांच्या किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणून आता एकंदरीत या सगळ्या दुकानांची सोडत काढण्याची सॉरी जाहिरात प्रसिद्ध करण्याची तयारी म्हाडाने सुरू केलेली आहे. जाहिरात कधी प्रसिद्ध होऊ शकते तर जाहिरात ही जानेवारीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात प्रसिद्ध केली जाणार आहे. किंबहुना तशी म्हाडामध्ये तयारी सुरू झालेली आहे आणि म्हणून आता आपल्याला एप्रिल या जानेवारी महिन्यामध्येच व्यावसायिकांना मात्र खूप चांगली संधी किंवा या दुकानाच्या योजनेच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जे काही डेट सांगितलेली आहे, म्हणजे जे काही शेड्यूल सांगितलंय की जानेवारीच्या शेवटच्या किंवा तिसऱ्या किंवा शेवटच्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध करणे, फेब्रुवारीमध्ये त्याचा लिलाव करणे, त्याच्या ऑनलाईन अर्ज मागून त्याचा लिलाव करणे आणि निकाल लावण्याचं काम हे फेब्रुवारीमध्ये केलं जाणार आहे. आणि जो अर्जदार जास्त बोली लावेल त्याच अर्जदारांना विक्री केली जाणार आहे. आता जसं सांगितलं वेगवेगळ्या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या लोकेशनला घरे आहेत, वेगवेगळ्या उद्देशासाठी घरे आहेत आणि त्याचा जो काही वापर आहे तो त्याच उद्देशासाठी आपल्याला करणं बंधनकारक असणार आहे. आता त्यासाठी पात्रता काय असणार आहे, अटी काय असणार आहेत हे हे आपण लवकरच पाहणार आहोत. परंतु ज्यांना ज्यांना या योजनेतून घर दुकान घ्यायची इच्छा असेल ते अर्जदार आतापासून या योजनेसाठी तयारी करू शकतात. तुमच्याकडे बेसिक डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. तुमची एखादी संस्था असेल, ऑफिस असेल, त्यांचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, त्याचे लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, जर तुम्ही इंडिव्हिज्युअल असाल तर आधार कार्ड, पॅन कार्ड, अनामत रक्कम बऱ्यापैकी असेल, दहा टक्के असेल, अनामत रक्कम तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. व्यवसायाचे जे काही अग्रीमेंट असते ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणून एकंदरीत या काही गोष्टी लागणार आहेत जे तुम्हाला त्या ठिकाणी सादर कराव्या लागणार आहेत ते घर घेताना. एवढंच आहे, लिलाव पद्धतीने असल्यामुळे मित्रांनो या घरांची किंमत जी काही सांगितली, समजा एखाद्या घराची किंमत ही जर अ, जसं सांगितलं की पंचवीस लाख आहे, पण पंचवीस लाखाचं दुकान हे फक्त पंचवीस लाखालाच विकलं जाईल असं नाही. ते तीस लाखाला, पस्तीस लाखाला, चाळीस लाखाला किंबहुना दुप्पट किमतीमध्ये सुद्धा ते घर किंवा ते दुकान विकलं जाऊ शकतं, कारण ही बोली पद्धतीने विकली जात आहेत. आणि म्हणून कुठेतरी सर्वसामान्यांना परवडेल असं तरी सध्या वाटत नाहीये. पण जे कोणी व्यावसायिक आहे, जे ठीकठाक स्थिर स्थावर आहेत, ज्यांची आर्थिक स्थिती ठीकठाक आहे, असे मात्र नक्कीच या योजनेतून अर्ज करू शकतात. आता या आपण किमती पाहिल्या तर या घराच्या किमती या पंचवीस लाखापासून ते बारा कोटी रुपयापर्यंत mhada ठेवणार आहे. mhada कोणत्या किमती डिक्लेअर केल्या जाणार आहेत आणि त्याच्यानंतर त्याची बोली लावली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी बारा कोटीचं दुकान हे तेरा, चौदा, पंधरा, सोळा किंवा वीस कोटीपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. पण याच्यामधून म्हाडाला मात्र खूप मोठ्या प्रमाणात नफा मिळेल यातही मात्र शंका नाहीये. आणि म्हणून कुठेतरी आता मुंबई, नवी मुंबईमध्ये जे काही दुकानं सांगितलेली आहेत ती बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच कालावधीनंतर येत आहेत आणि त्यासाठी मात्र आता आपल्याला तयारी करणं आवश्यक आहे, जे कोणी व्यावसायिक असतील त्यांसाठी. म्हणून आपण लवकरच त्या ठिकाणी साईट व्हिजिट करणार आहोत. तेथील दुकाने कशी आहेत, तेथील परिसर कसा आहे, तेथील आजूबाजूची कनेक्टिव्हिटी कशी आहे, सोयी सुविधा काय आहेत, हे सगळं आपण पुढील भागामध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.